नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस. आज संसदीय कामकाजाचा जो दिवस होता तो वादग्रस्त ठरला. जगदीप धनखड जे व्हाईस प्रेसिडेंट आहेत त्यांना नोटीस देऊनही मात्र आज त्याच्यावरती काही फरक पडल्याचं दिसत नाही आणि अत्यंत वाईट पद्धतीने त्यांनी वागणूक देण्यासाठी हे केले आणि खरगेंनी सुद्धा त्याच्यावरती हल्ला केल्याचं आज म्हणजे शाब्दिक हल्ला हल्ला झालेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आजच्या अनेक घडामोडी आज दिसायला पाहायला मिळाल्या. सुप्रीम कोर्टाने एक सुंदरसं एका डिसिजनवरती संजय भट नावाचे एक I P S अधिकारी जे गोध्रा कांडमध्ये जे काही घडलं त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका त्यांनी केली की त्यांनी सांगितलं की या सर्वांच्या मागे जे जी शक्ती होती ती मोदींची शक्ती होती आणि मोदींनी ते सर्व घडवून आणलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे. मागच्या वीस वर्षापासून ते उमरकैदच्या वेगवेगळ्या खोट्या कारणात याच्यात टाकलेलं आहे, खोट्या खोट्या याच्यात वेगवेगळ्या अपराधाखाली. आणि आज एका याच्यातनं त्यांची सुटका झालेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की एका इश्यूमध्ये तुम्ही त्यांना अजूनपर्यंत तुम्ही चार्जशीट फाईल केलेली नाही, नऊ वर्ष झालेले आहेत आणि तुम्ही त्यांना को याच्यात टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ती एक पिटिशन डिसमिस झाली आहे. एकामागे एक एकामागे एक त्यांच्या अनेक पिटिशन आता डिसमिस होण्याची शक्यता आहे. त्यांची मिसेस श्वेता भट ही सातत्यानं मागच्या नऊ दहा वर्षापासून इकडे तिकडे ती सारखी त्याची म्हणजे सरकारच्या विरोधात बोलते आहे आणि त्यांनी सांगितलं की संजय भट हा माझा नवरा आहे, मला माहिती आहे तो काय आहे, तो खोटं आणि किती कशाही सोबत तो कॉम्प्रोमाइज करत नाही. बीजेपीने त्यांना शांत राहण्यासाठी वाटेल ती ऑफर दिली, परंतु त्यांनी सर्व त्या ऑफर्स त्यांनी रिजेक्ट केल्या, धुडकावून लावल्या. याच्यामुळे आज फार मोठा दिवस आज त्यांच्यासाठी निघालेला आहे. आज आम आदमी पार्टीने सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बीजेपीला एक्सपोज केलं. ज्या पद्धतीने ते राजकारण करतायत आणि ज्या पद्धतीने त्यांचा सर्व डाव चाललेला आहे त्या पद्धतीचा सर्वच्या सर्व त्यांनी आज एक्सपोज झाल्याचं झाल्यामुळे एक नवीन घटना झालेली आहे. आणि आता पुन्हा एक नो कॉन्फिडन्स मोशनवरती आज सुप्रिया श्रीनेत हिचा एक तुफानी इंटरव्ह्यू आहे की हे किती बदमाश लोक आहेत बीजेपीचे, याच्यावरती ते वर्णन करताना ती सांगते की या देशात म्हणजे लोकांना आश्चर्य वाटते की लोक किती खालच्या लेवलपर्यंत जातील. पण बंधूंनो एक लक्षात घ्या की आपण सातत्यानं विचारतोय की हे ज्या वेळेस एखादी जास्त खलबला व्हायला लागतो त्यावेळेस त्यांचं डाऊनफॉल सुरू असते. दहा वर्षापर्यंत त्या लोकांनी जेवढी मस्ती करायची होती तेवढी केली, परंतु आता अकराव्या वर्षाच्या नंतर मात्र त्यांना ते जड जायची शक्यता आहे. आणि ज्यावेळेस म्हणतात ना, ज्यावेळेस एखादं दूध उतू जायचं असतं त्यावेळेस कसा खडबडा येतो, त्याच्यासारखी स्थिती त्यांची झालेली आहे. एक दुसरी अत्यंत महत्वाची बाब म्हणजे एलन मस्क भारतामध्ये येण्यासाठी त्यांची एंट्रीसाठी ते वाटेल त्या पद्धतीने प्रयत्न करते करत आहेत आणि निश्चितच त्यांना त्याचा यश येईल अशी जोरात चर्चा आहे. आणि ती जर यश आला तर निश्चितच अडाणीला त्याच्यावरती फार मोठा सेटबॅक होईल. अशा पद्धतीच्या आजच्या घडामोडी होत्या. आजच्या दैनिक बहुजन सौरभवरती आपण थोडक्यात आढावा घेऊ आहे. आणि आज संसदेमध्ये मल्लिकार्जुन खरगे हल्लाबोल यांनी जगदीप धनख धनखड सरकारचे प्रवक्ते असल्याचं त्यांनी त्यांच्यावरती हे केलेलं आहे. तुम्ही जे आहे ज्या पद्धतीने वागताय आणि तुमचा जो हे आहे, तुम्ही जसं काही ह्या सरकारचे प्रवक्ते आहात असा भास होतो आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही आता ताबडतोब जर थांबवलं नाही तर त्याच्यावरती याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. सर्व विपक्ष लोकांनी ज्या पद्धतीने बीजेपी आणि त्यांना एक्सपोज करणं सुरू केलेलं आहे ती एक अत्यंत एक विपरीत परिस्थिती आज त्या देशासमोर आलेली आहे. विरोधाकडून दिशाभूल करण्याचा प्रयत्न भाजप म्हणते आहे, पण ते जे काही सुरू आहे ते सर्व लोक पाहत आहेत. आता इलेक्ट्रॉनिकच्या जमान्यामध्ये प्रत्येक गोष्ट सर्व लोकांना पाहायला उपलब्ध आहे. राज्यात लोकप्रतिनिधीच्या चौदा हजार जागा रिक्त झालेल्या आहेत. आज मुंबईची बातमी आहे, अत्यंत महत्वाची बातमी आहे की महानगरपालिका आणि ग्रामपंचायतमध्ये चाळीस हजार लोक अजूनपर्यंत त्यांना रिक्त असल्यामुळे अजूनपर्यंत ही फार चिंतेची बाब आहे. सतीश वाघ खून खटल्यातील आरोपींना वीस डिसेंबरपर्यंत पुन्हा पोलीस कोठ कठडी दिलेली आहे. पुणेमध्ये एक हॉटेल व्यावसायिक शकील सतीश सावदा वाघ यांना सुपारी देऊन खून खुनाच्या ह्याच्यात हडपसरची बातमी होती ती. एक प्रधानमंत्री मोदी देशभरातील मुख्य सचिवांशी साधणार दोन दिवसीय संवाद. आज एक अत्यंत महत्वाची बातमी आहे. ते डायरेक्टली आता सर्व सचिवांशी ते चर्चा करणार आहेत. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाविरोधात इंडिया आघाडीचा महाभियोग प्रस्ताव. ज्या पद्धतीने अलाहाबादचा जो विश्व हिंदू परिषदेच्या एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते त्याच्यामुळे आता एक न्यायाधीशाविरोधात एक महाभियोग प्रस्ताव होईल. परंतु आता सध्या ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने कमिटी एस्टॅब्लिश केलेली आहे ती त्यांना त्या मेन कामापासून त्यांना अडवेल, परंतु त्यांना काढता येणार नाही. काढायसाठी त्यांना इम्पीचमेंटच असते आणि इम्पीचमेंटची तयारी आता लागलेली आहे.
गौतम अदानी यांना समर्थनासाठी सद्गुरू जग्गी वासुदेव मैदानात. आता सर्वच्या सर्व जे जे लोक पडद्याआड होते आणि जे जे लोक आतून बीजेपीला मदत करत होते त्या सर्वांचे आता एक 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 हे होऊन राहिले आणि सर्वांची ओढ लागलेली आहे की आम्ही आता कुठे ना कुठेतरी आपलं अस्तित्व दाखवायला पाहिजे आणि त्या अदानीच्या सोबत आहेत. परभणी प्रकरणात आठ गुन्हे दाखल, पन्नास हजार पन्नास जणांना अटक केलेली आहे. तिथे जी घटना झालेली आहे परवा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ जिथे अभि संविधानावरची कोणी तोडफाड केली असा असा तो आरोप आहे आणि त्याच्यावरती जो दंगल तिथे घडली त्याच्यामुळे एक मोठ्या प्रमाणामध्ये कालच आमचं असं ठरलं की बहुधा या देशामध्ये आता पुन्हा असे गुन्हे खूप होतील की काय, कारण आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, होम मिनिस्ट्री त्यांच्या हातात आहे, पोलीस यंत्रणा त्याच्या हातात आहे. वाटेल तसे प्रयत्न करून O B C S C S T मध्ये पुन्हा एखादा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मुलीवर लैंगिक शोषण करण्या करण्याचा घेतला जीव. पॅलेस्टियनवरती एक नवी दिल्लीची बातमी आहे. एक विदेशात झालेल्या घटनेचा बदला इंडियामध्ये झाला. पॅलेस्टियनवरती लेख लिहिणाऱ्या भारतीय विद्यार्थी विद्यार्थ्याचे अमेरिकेतून मधून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. आज त्याच्याच बाजूला केंद्रीय मंत्रिमंडळ मंत्रिमंडळाची एक देश एक निवडणूक विधेयकाला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. उद्या परवा पुन्हा ते विधेयक करतील. आता जे काही विधेयक करतील जेणेकरून लोकांनी अडाणीचा पिच्छा सोडायला पाहिजे, ह्या त्याच्या मागचा हा महत्वाची भूमिका आहे. पान दोन वरती बघूया. चांगले काम करायचे मनात आले की ते लगेच करून टाका, त्याची जास्त वाट पाहण्याची गरज नाही. हा संपादकीय अत्यंत महत्वाचा आहे. संविधानाचा अपमान करण्याची हिंमत होतेच कशी? या देशात संविधान ज्याच्या भरोशावर आपण चालतोय आणि सर्व देश चालतोय त्याचा अपमान कसा काय करून करू शकतो? आज भूपेंद्र गणवीर यांचा एक सुंदरसा लेख, राजकारण, राजकारणातील अविश्वास आणि त्याच्यावरती चाललेला गोंधळ हा सर्वच्या सर्व पूर्ण देश पाहते आहे, जग पाहते आहे की इथे कसं काय राजकारण सुरू आहे आणि त्याच्यावरती हा अत्यंत बोलका लेख गणवीरांचा आहे. बँकेमध्ये जर पैसे हॅक होऊ शकतात तर ईव्हीएम मधील मत का नाही, हा अत्यंत महत्वाचा प्रश्न रोहन तावरे यांचा आहे. ते रोहन तावरे हे ऑलरेडी एका मोठ्या अनालिस्ट म्हणून I T department ते नोकरीला होते आणि त्यांनी ज्या ज्या पद्धतीने तिथे सॉफ्टवेअर कसे टाकता येते आणि याच्या आधी त्यांनी स्पायवेअर कसे टाकून लोकांचे पेपर कसं डायव्हर्ट करणं, अनेक गोष्टी ज्या पद्धतीने त्यांनी केले त्याचा आज त्यांनी उल्लेख आहे. अत्यंत महत्वाचा लेख असल्यामुळे तुम्हा लोकांना आज जे जे लोक ईव्हीएमशी संबंधित असतील त्या लोकांना एक चांगला नवीन एक विषय मिळेल. स्त्री मुक्तीची चळवळ आणि जिजाऊ ब्रिगेड ह्याच्यावरती या स्त्री मुक्ती स्वातंत्र्याच्या ह्याच्यात आज हेमंत ठाले यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. पान तीन वरती बघूया. प्रत्येकाच्या मनात एक आदर्श व्यक्ती असलीच पाहिजे.
बरोबर आहे की कुठल्या ना कुठल्या आपले आदर्श कोण, तर हे सांगता आलं पाहिजे तुम्हाला. अशीही माणसे असतात काही. आणि एका लग्नाची एक छोटीशी स्टोरी, की ज्यावेळेस त्या त्यांना म्हणतात की बा तुम्ही बऱ्यापैकी लग्न करा. बऱ्यापैकी म्हणजे कसं, त्याच्यावरती एक चांगलं लग्न म्हणजे काय, याच्यावरती अनेक गोष्टी अविनाश टिपले यांचा हा यांचा हे ऑब्झर्वेशन आहे आणि ते निश्चितच महत्वाचं आहे. ब्रिटिश वाईट होतो काय, कारण ब्रिटिशाच्या काळामध्ये ज्यावेळेस ते मनुवाद होता आणि त्या मदिवाना मनुवादाला सर्वात पहिले जर कोणी प्रत्युत्तर दिलं असेल तर ब्रिटिश सरकारने दिलेलं आहे. अनेक इथे घाणेरड्या प्रथा सुरू होत्या त्याच्यामुळे आणि स्पेशली स्त्रियांवरती होत्या आणि त्या सर्व त्या सर्व एक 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 करत इंग्रजाच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात परिवर्तन झालं. त्याच्यामुळे ब्रिटिश वाईट होते काय, हा महत्वाचा प्रश्न. आणि आज आम्हाला जे काही थोडंसं फार मिळालेलं आहे, बाबासाहेबांचा महत्वाचा आहेच वाटा, परंतु ब्रिटिश गव्हर्नमेंट असल्यामुळे बाबासाहेब तिथे काम करू शकले आणि आम्हा लोक आम्हा तुम्हाला सर्वांना हक्क मिळवून देता येऊ शकले. जिंदा कौमे पाच साल का इंतजार नहीं करती. जिंदा कौमे म्हणजे जे कोणी आता जिवंत आहे त्यांना पाच वर्षापर्यंत कोण हे करेल. आता इलेक्शन जे महाराष्ट्रामध्ये झाले आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचं अनियमितता आणि मोठ्या प्रमाणात धांदल झालेली आहे, आता त्याची वाट काही पाच वर्ष पाहणार आहेत का? श्री रंजन आवटे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. त्याच्यामुळे जे काही आहे ते लवकरात लवकर झालं पाहिजे. मध्यंतर भारताचा नवनाग शौर्य पराक्रम, एक धम्मपाल देशभ्रतार यांचा हा लेख. आणि ज्यावेळेस तिथे एकोणीसशे छप्पन साली दीक्षाभूमीला आपण एक आपण जे दीक्षांत समारंभ करून आपण दीक्षा आपण धर्मांतर केलेले, त्याच आधारावरती एक सुंदरसा लेख खारबेला शिलालेखात लिहितोय. सुखद सगम हे इसवी सन एक हजार एकशे एकशे पं एकशे पंधरा म्हणजे बाबा बुद्धाच्या नंतरच्या काळामध्ये जे जे झालं, विक्रमादित्य हे याचं कसं राज्य होतं आणि त्याच्यानंतर अनेक तो भिल्ल राजा काय काय झालं त्याच्यावरती इतिहास ज्या ज्या लोकांना इंटरेस्ट असेल त्यांनी या इतिहासाचा निश्चितच हा लेख मी वाचला, अत्यंत महत्वाचा लेख आहे. आज पाच चार वरती बघूया. ऑरेंज सिटी समाजकार्य महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त कृतज्ञता सत्कार करण्यात आला आहे. आज त्याच्याच बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्ययन व विचारधारा विभागात व्याख्यान, महिला हक्कांसाठी मंत्रिपदाचा राजीनामा देणारे एकमेव मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. विद्या गौर चौरपगार यांचं प्रतिपादन. शेतकरी उत्पादक कंपनीचे पहिले हिरव्या मिरचीचे कंटेनर दुबईला रवाना झालं. एक अत्यंत महत्वाची बाब होती की आता मोठ्या प्रमाणामध्ये ॲग्रिकल्चर प्रोडक्ट आणि स्पेशली नागपूरवरून निर्यात होत आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिवी दिनी ज्या ज्या लोकांनी अभिवादन केलेले आहे त्याच्यात आमच्या आमच्याकडे जागा नसल्यामुळे आम्ही क्रमशः देत आहोत. त्याच्यामध्ये अजून करुणासागर बहुउद्देशीय संस्था, जीवनज्योती विजली तरी ज्ञानज्योती अखंड तेवत राहील, विजय खाडे, रत्नदीप विद्यालय, सेफ सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट, एकशे पंचेचाळीसवी सभा, तथागत बौद्ध विहार प्रेरणानगर, तसंच लोटस पब्लिक स्कूल आणि आज त्याच्याच खाली रिक्षा चालविला पण उद्योग क्षेत्रात नाव नाव केले पृथ्वी मोडगरे, हे त्यांनी आपली जन्मकथा म्हणजे जे काही त्यांनी घडलं त्यांच्या आयुष्यातल्या त्या सर्वच्या सर्व गोष्टी त्यांनी लिहि लिहिल्या. रिक्षा पायदल रिक्षा चालवतानाही त्यांना कधी लाज वाटली नाही, परंतु त्यांनी ध्येय मात्र त्यांचे पूर्ण असल्यामुळे त्यांनी आज ते मोठे उद्योजक झाले. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. तुम्हाला निश्चितच मी विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांना आमच्या पी डी एफ शेअर करा आणि छोटे मोठे लेख जर चांगले झाले तर ते जास्तीत जास्त लोकांना क्रॉप करा, जेणेकरून लोक लोक त्याच्यावरती चर्चा करतील. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण.